नमस्कार, हर हर महादेव. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण महाशिवरात्री विशेष महादेवाचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
शिवशंभूच्या मंदिरी जाऊ, डोळा भरूनी त्याला रे पाहू. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ, डोळा भरूनी त्याला रे पाहू. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. अंगी त्याच्या व्याघ्रांबर दिसतो किती छान ग. गळ्यात नागराजा डोले लागे त्याचे ध्यान ग. अंगी त्याच्या व्याघ्रांबर दिसतो किती छान ग. गळ्यात नागराजा डोले लागे त्याचे ध्यान ग. हातात त्रिशूल चमचम करी शोभून दिसे त्रिपुरारी. हातात त्रिशूल चमचम करी शोभून दिसे त्रिपुरारी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ, डोळा भरूनी त्याला रे पाहू. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. सर्वांगाला विभूती लावली माथी चंदन टिळा ग. जटेत त्याच्या गंगा शोभे जलवाहे झुळझुळा ग. सर्वांगाला विभूती लावली माथी चंदन टिळा ग. जटेत त्याच्या गंगा शोभे जलवाहे झुळझुळा ग. हातात डमरू डमडम करी स्वारी शोभे नंद्यावरी. हातात डमरू डमडम करी स्वारी शोभे नंद्यावरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ डोळा भरुनी त्याला रे पाहू. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. चंद्र शोभे डोई छान कुंडल हलती कानात ग. साधी भोळी मूर्ती त्याची ठसे भक्तांच्या मनात ग. चंद्र शोभे डोई छान कुंडल हलती कानात ग. साधी भोळी मूर्ती त्याची ठसे भक्तांच्या मनात ग. पायी खडावा खडखड करी डोके ठेवूया चरणावरी. पायी खडावा खडखड करी डोके ठेवूया चरणावरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ डोळा भरुनी त्याला रे पाहू. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. दुधाने घालू त्याला स्नान वाहू बेलाचे पान ग. सारे मिळून मंदिरी त्याच्या गाऊया गुणगान ग. दुधाने घालू त्याला स्नान वाहू बेलाचे पान ग. सारे मिळून मंदिरी त्याच्या गाऊया गुणगान ग. करता त्याची सेवा चाकरी तारुण नेई भवसागरी. करता त्याची सेवा चाकरी तारुण नेई भवसागरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ डोळा भरुनी त्याला रे पाहू. शिवशंभूच्या मंदिरी जाऊ डोळा भरुनी त्याला रे पाहू. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. जटाधारी भक्तांचा कैवारी पावतो सत्वरी. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग.
भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. गळ्यामध्ये रुद्राक्षमाळ, रूप दिसे सहसावळ, गळ्यामध्ये रुद्राक्षमाळ, रूप दिसे सहसावळ. गजानना षडानना नाही आला अजून, गजानना षडानना नाही आला अजून. शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. पायी खडा नको रे पायी, रुद्राक्ष हे दंडात, पायी खडावा नको रे पायी, रुद्राक्ष हे दंडात. गौरी शंकर मनगटात मढवील कशान, गौरी शंकर मनगटात मढवील कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान, शंकराला दृष्ट झाली काढू कशान. अर्ध्या अंगी पार्वती, जटे मधुनी गंगा निघाली. अर्ध्यांगी पार्वती जटे मधुनी गंगा निघाली. नाशकनार मुक्त झाली समजू कशान. नाशकनार मुक्त झाली समजू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग. भोळ्या माझ्या शंकराला दृष्ट झाली ग. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. शंकराला दृष्ट झाली काढू कशान. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला.
दुसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. दुसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी गणवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी फूल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. चौथा मी गणवस केला कापूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन दे जो मला. धन्यवाद.